gajarcha halwa करण्यासाठी अर्धा तास आधी मी अशी गाजरं ही पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे, त्यामुळे गाजरांच्या मुळांना लागलेली माती ही व्यवस्थित निघून जाते. सर्व गाजरं अशा प्रकारे कट करून घेऊया. सर्व गाजरं अशा प्रकारे सोलणीने सोलून घेऊया. 1 किलो गाजर मी किसून घेतलेले आहे. याचा आपण gajarcha halwa बनवूया. गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये आपण 4 ते 5 चमचे देशी गाईचं तूप घालूया. तूप तापलं की यामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. लालसर रंग येईपर्यंत ड्रायफ्रुट्स तुपामध्ये परतवून घेऊया. ड्रायफ्रुट्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुपामध्ये 1 किलो गाजराचा किस घातलेला आहे. गॅसची फ्लेम आता थोडीशी मीडियम टू हाय करूया आणि 5 मिनिटं तुपावर गाजराचा किस व्यवस्थित परतवून घेऊया. 5 मिनिट हाय फ्लेमवर गाजर परतवून घेतलेले आहेत. 250 ते 300 ग्रॅम आपल्या आवडीनुसार आपण साखर घालूया. जितकं गोड पाहिजे साखर तुम्ही वाढवू शकता. गॅसची फ्लेम मीडियमवर करूया. सर्व व्यवस्थित मिक्स करू. यामध्ये 1 कप गरम दूध घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया आणि 7 ते 8 मिनिट याला व्यवस्थित शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे आणि गाजर पण व्यवस्थित शिजलेले आहेत. आपण 1 किलो गाजराचा किस घेतलेला आहे. इथे मी 350 ग्रॅम म्हणजे जवळपास 1.5 पाव खवा वापरलेला आहे. 1 पाव खवा पण 1 किलो गाजराच्या किसाला पुरेसा आहे, पण 1 पावपेक्षा थोडा अधिक थोडा जास्त पण घातला तर gajarcha halwa आणखीनच स्वादिष्ट आणि क्रीमी बनतो. जर आपल्याला खवा घालायचा नसेल तर 1 किलो गाजराच्या किसाला आपण 1 लिटर दुधाचा वापर पण करू शकतो. थोडी थिक कन्सिस्टन्सी येईपर्यंत gajarcha halwa आणखी शिजवून घेऊया. हलवा आता शिजून दाटसर होत आहे. याला आता आपण झाकण न लावताच आपण याला शिजवून घ्यायचं आणि मध्ये आधे याला आपण सतत हलवत राहूया. हलवा खाली लागणार नाही. खूप छान रसरशीत आणि स्वादिष्ट असा आपला हलवा बनत आहे. हलवा छान ड्राय झालेला आहे. यामध्ये आपण वेलची पावडर घालूया. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. गॅसची फ्लेम ऑफ करूया. घरातल्या सर्वांना खूपच आवडणारा पारंपरिक पद्धतीने केलेला gajarcha halwa सर्विंगसाठी रेडी आहे. याला आता आपण सर्व करून घेऊया.